ये जरा थोडीशी होती ती राखी बांधून.
अगं बाई.
बांधायची राहिली की थांब ना अजून.
थांब, राखी बांधते आज.
आधीच दिले मला गिफ्ट त्यांनी.
माघार घेतले.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आत्ता आम्ही आलेलो आहोत श्रियांशच्या आत्तूकडेच, म्हणजे भिगवणला रक्षाबंधनसाठी. तर त्याचीच तयारी चालू झालेली आहे सकाळ सकाळी. तर आम्ही रात्रीच इथं पोहोचलेलो आहोत आणि आता सकाळ सकाळी रक्षाबंधनची तयारी चालू झालेली आहे. तर यांचं रक्षाबंधन आहे, तर मग त्यासाठी मी छोटीशी रांगोळी काढण्याचा इथे प्रयत्न करत आहे. तर मग चला पाहूयात कसं सेलिब्रेट करतोय रक्षाबंधन ते.
A few moments later.
ही रांगोळी मी काढलेली, कशी वाटली ते सांगा.
काय गाणं काय बोलतो?
गणपती बाप्पा आहे
<laughs>
मग तर
त्याचं लक्षातच नाही रे आलं काल, कारण आता ते लक्षात येत नाही ना.
नाही बदल नाही त्याला बदलली असती, छान झाली.
हा ना, गणपती बाप्पाची बांधायची ना.
यो आणि रेड कलरच होई त्याला.
हा, त्याला आवडतो ना.
रेड रेडच सगळं त्याचं.
तुला आवडतो ना रे? हा, जोरात नाही का?
आणखी काढा.
ते मुटकन ते राहते की करायचं. 12 वाजेपर्यंत बंद आहे.
12 वाजेपर्यंत.
हा.
किती द्यायचे?
दोघं वेगवेगळे द्या.
हा, तीच नोट द्यायची. तीच नोट आवडते आम्हाला, दुसरी नोटच आवडत हा.
तेवढीच नोट आवडती ना. आता तू ये.
एक तू तुला बांधल्या होते ना? हा, तुला बांधल्या होते एक.
तरी तू छान
त्याला दे.
यो
वाटत.
अय्यो, श्रियांची तर लय मजा आहे रे.
मग इकडे बघ माझ्याकडे. आमची ह्या वर्षी सगळीच राहील.
एक बहीण होऊ दे आता.
राहील बहीण.
<laughs> हे बहीण पाहिजे का?
हा मग.
बहीण पाहिजे ना मग. अरे काय नको.
दीदी नकोच म्हण. दीदी पाहिजे ना?
स्वतःच लाडक.
नको, नाही नको, दीदी पाहिजे आपल्याला.
मग काय चांगलं वाटतं बहीण भाऊ.
मग काय, सगळीच खायची
भांडणं करायला पाहिजे ना कोणी
मग
परत खा.
तर.
मग
तेवढीच मजा यायची ना ग.
इकडे बघा, मम्मीकडे बघा, नाही तर त्याला लय आठवतं.
परत तेच आठवतं होय.
कालचे तर फोटो किती छान आले त्याचे.
सगळं काल पण तिथं सगळं करून घेतलं.
हा ना, माझं बहीणच होती म्हणल्यावर.
अगं बाई.
अगं बाई.
बांधायची राहिली की थांब ना अजून.
थांब, राखी बांधती आहे.
आजच दिले मला गिफ्ट त्यांनी.
माघार घेतले.
बरं घे.
यो, आता तर गणपती बाप्पा.
कालची का सोडले?
गणपती बाप्पा आहे. तोडली लगेच, कार्टून वाली होती ना.
दोन्ही गाठी टाकून.
ठेवायची एक नमस्कार. लई पण नको ना त्यांना. स्वरा दीदीची बांधलेली काढली बाई.
लगेच 2 मिनिटात तिने कार्टूनच्या आणल्या होत्या.
आजीला सगळ्यांना कर. हा.
शंभूला लाजत होता सकाळी तर.
उठ लवकर.
उठ.
आधी कोणाला?
हा, आलाय ना म्हणून म्हणलं.
आजीला. आजी सगळ्यात मोठ्या आहेत ना.
त्याला लय
जा कर, देव बाप्पा कर.
आजी आजीला.
त्याला लय आवडते. शंभूला सकाळी बोललं, शंभू काय यायला.
बस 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 बस.
मग आज तुला.
हात तुला. मामांना कर तोपर्यंत.
खाली द्या पाय.
खाली येतो हा.
हा, जाणार आहे म्हणून तर एवढी घाई.
बस.
आता जेवायचं निघाल, त्यांची दोन
हात तुला कर आता.
म्हणून तर एवढी घाई घाई आमची. रात्री काय किती उशीर झाला, आम्ही रात्री नाही राख्या बांधल्या. बस बस.
Good boy. दादाला हागी दे, हागी दे दादाला.
जाय किशी दे दादाला.
जाय किशी दे, दे किशी एक.
मग लगेच जाणार दुकानात.
5 hours later.
चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर फायनली आज आम्ही जात आहोत बदलापूरला. तर किती 8-10 दिवस झाले तर आम्ही इथंच इकडेच फिरतो, इकडे तिकडे चालूच आहे. तर मग शेवटी आपलं घर ते आपलंच असतं, तर घराची आठवण ही येतेच. मला तर 2-3 दिवसापेक्षा जास्त करमत नाही, परंतु यावेळेस भावाचं लग्न होतं आणि मग त्याच्यानंतर गावी वगैरे गेल्यामुळे थोडंसं टाईम गेला. तर मग चला आता आम्ही आलेलो आहोत दौंड स्टेशनला आणि 1:30 वाजलेले आहेत. तर आता इथे बहीण पण आहे, चुलत भाऊ पण आहे, परंतु आता जायला टाईम नाही, कारण की आपली 2 वाजता गाडी निघतीये आणि आता एवढा प्रवास प्रवास झाला ना, तर खूप सगळं फ्रस्ट्रेट झालं असं. तर आता आम्ही घेतलेले आहे तिथे पेरू खायला. तर येताना छान पेरू दिसले, तर मग पेरू घेतले. हो, तर श्रेयांश बोलतोय ते माझे आहेत. तर मग चला आता आम्ही घरी जात आहोत इथून पुढे. तर मग काय भिगवणला वगैरे गेलो यांच्या बहिणीकडे, मग तिथं पण rakshabandhan वगैरे सेलिब्रेट केलं यांचं आणि श्रेयांशचं तर तिथेच केलेलं. यावेळेस श्रेयांशनी कोणती दिदी होती श्रेयांश? तुला कोणी राखी बांधली? स्वरा दिदीने बांधली का? तर यावेळेस पहिल्यांदा श्रेयांशला त्याच्या बहिणीने राखी बांधलेली आहे, नाहीतर दरवर्षी मीच बांधते. तर मग ते पण थोडंसं शूट केलेलं आहे, परंतु ब्लॉग बनवायला गावी काय झालं, टाईमच नाही भेटला. तर मग त्याच्यामुळे मी काय ब्लॉग वगैरे बनवत बसली नाही. आणि तर मग चला आता थोड्या वेळाने वगैरे निघेल गाडी, तोपर्यंत आराम करतो. जागा वगैरे आमचं वरतीच सीट आहे, आता मस्त झोपणार वगैरे, कारण की लग्नावरून वगैरे आल्यावर एवढी झोप यायची ना, ते बोलतात ना मांडव वारा वगैरे लागलं तर तसं झाल्यासारखं झालेलं. तर काम वगैरे एवढं काय नसतं गावी, माहेरी तर काय मला तर नसतंच.
छान लागतंय. मला तर काय माहेरी काम नसतंच, तर इकडे गेल्यावरच थोडंफार त्याच्यामुळे. तर मग चला आम्ही जातो आता, निघतो. तोपर्यंत तुम्ही पहा श्रियांशनी कशी त्याची रक्षाबंधन सेलिब्रेट केली यावेळेस गावी, तर ते तोपर्यंत पहा आणि मग डायरेक्ट गेल्यावरच बोलेल तुमच्यासोबत. So stay tune guys. चला तर मग इथं वरकटण्याला रक्षाबंधन सेलिब्रेट चालू आहे. तर हे रक्षाबंधन दिवशीचाच ब्लॉग आहे, तर त्याच दिवशी यांनी सेलिब्रेट केलं. तर श्रियांचे हे सगळे कझन्स आहेत, चुलत बहीण भाऊ वगैरे. तर मग त्यांच्यासोबत यावर्षी श्रियांशनी पहिल्यांदाच रक्षाबंधन सेलिब्रेट केलेले आहे. तरी सगळ्यांची दीदी एकटीच बहीण आहे एवढ्या 3-4 भावांमध्ये एकुलती एक. तर मग यावर्षी श्रियांशनी तिच्याकडून राखी बांधून घेतली. तर मग चला आपण पाहूयात की पुढे कसं झालं celebration ते.
चौथा भाऊ झाला. तुम्ही दोघे आता मी
उलटी लावली.
असू दे.
हे काही नाही होत, तसंच असतं.
साई, तू मागं सरक ना थोडं, ह्यांचं होऊ दे. अयो, किती गप बसते पोरगं. करून देते हो.
ते बड्डेला पण सगळ्यांना करून देतो.
साखर चालतं. एकदा दरवर्षी येते ती राखी बांधून. काकांना बांधते वर.
हा काका म्हणजे पप्पा, तुझ्या पप्पाला बोलव.
उठा आता. तू बोलव काकांना पैसे असते नंतर.
तरी कसं ठेवायचं ना सणासुदीचं.
हा, ते त्या दिवशी तसं कसं म्हणून. ही बाजूला त्यांना दोघांना बांधते. आज हो, ते हे घे, हे घे ना. हा, ते सुपारी. हा, गणू लय वेळ बसणार आमचा. दुसऱ्या आम्हाला घरी जाऊ. हो काका,
लयच हसू येते काय?
योग छान आला का नाही?
हां, मी रात्रीच बोललेलं यांना.
उठ की, काकांचा तुझा एक फोटो नाही.
तर चला तर मग मगाशीच आम्ही गावावरून आलो, तर 7 वगैरे वाजले होते आम्हाला यायला, कारण की त्या गाडीने यायला म्हणजे 7 वाजतातच. तर मग त्याआधी तुम्ही पाहिलं असेल की श्रियांशनी कसं रक्षाबंधन साजरं केलं. तर पहिल्यांदा श्रियांशनी ह्यावेळेस रक्षाबंधन साजरं केलं होतं बहिणीसोबत. दरवर्षी करतो आम्ही घरीच, तर मग मीच त्याला राखी वगैरे बांधत असते, परंतु ह्यावेळेस त्यांनी त्याच्या बहिणीकडून राखी बांधून घेतलेली. तर मग ते पण तुमच्यासोबत शेअर केलं. ते मी रक्षाबंधन दिवशीच काढलेला तो व्हिडिओ वगैरे थोडंसं शूट केलेला, परंतु गावी असं प्रत्येक दिवशी ब्लॉग घ्यायला काय मला टाईमच नाही भेटला. तर मग त्याच्यामुळे तो मी थोडंसं शूट वगैरे केलं आणि मग नंतर तो तसंच राहिला. मग म्हणलं चला यांचं पण रक्षाबंधन दाखवत होते तर ते पण तुमच्यासोबत शेअर करावं. तर मग चला आता गावावरून आलेलो आहोत, तर मग जेवण वगैरे काही नाही, ताईंनी दिलेले थोड्याशा चपात्या आणि भजी मग तेच होतं आणि वडापाव वगैरे आणलेले, मग आम्ही तेच खाल्लं. मग म्हणलं आता कुठं स्वयंपाक वगैरे करत बसायचा, प्रवासात पण माणूस कंटाळलेला असतं, तर मग त्याच्यामुळे, आणि जास्त भूक पण नसती, कधी झोपल असं होतं. तर मग चला आता 9 वाजलेले आहेत आणि मस्त आराम वगैरे करतो. आणि आता काय नाही, थोडंसं आवरावं लागेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे गावावरून आणलेले कपडे वगैरे आहेत तर ते बॅग अनपॅक वगैरे करावं लागेल. मग ते जे कपडे वगैरे आहेत ते आता पाण्याचं पाहू काय नियोजन आहे कसं, मग त्याप्रमाणे ते सगळं आवरेल. घरातलं वगैरे पण थोडं थोडं आवरावं लागेल. तर मग चला ते सगळं होतच राहील. तर चला मग कसं वाटलं तुम्हाला हा आजचा ब्लॉग? तर फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. तर जास्त दिवस असं मला पण बाहेर करमत नाही. हे म्हणतात ना, जे आपलं जे घर असतं तर मग तेच मला बरं वाटतं. 2-4 दिवसाच्या वरती मी असं बाहेर कुठं राहू नाही शकत. तर मग चला याच नोटवरती आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.